Hello guys, welcome back a new vlog. आणि आज मी हे सगळं घेऊन कुठे चालली आहे तर येस, आईकडं आलो आहे. आज आहे बोरनान पिल्लूचं, शारर्व्हीलचं बोरन्हाण करायचं होतं. बरेच दिवस झालं आमचं चालू होतं. सो आता आज बोरन्हाण करणार आहोत आणि त्याचे काही फ्रेंड्स पण येणार आहेत. सो थोडंसं स्नॅक्स करण्यापेक्षा आपलं जेवणाचा वेळ आहे तर मग काहीतरी जेवणच करूया असं ठरलं आहे. सो मला तर लेट झाला आहे आणि इकडे सगळेजण आलो आहे आम्ही. मंजिरी इकडेच होती, सो मंजिरी, आई, आम्ही सगळे आलो आहे. आणि इकडे बघा, सगळ्या प्रत्येकाच्या हातात काहीतरी सामान आहे. रिंग लाईट वगैरे पण आणली आहे. शूट करायचं म्हणलं फोटोशूट करूया. माझ्या हातात बॅग्स आहेत, तर चला मग थेट जाऊया घरात आता. नाही येते बरोबर. इकडे सगळी तयारी चालू आहे, डेकोरेशन, गिफ्ट्स. आणि या मॅडमनी आंघोळ केली आहे. हॅलो, आंघोळ केली बाबू तू? बाबूनी आंघोळ केली आज, छान छान आंघोळ केली आहे ना. ह्याला एवढी कणिक भिजवली आहे. आता पोळ्या लाटायचं, चपात्या लाटायचं चाललंय. तर सगळे मदत करून सगळं करतायत. मीच दिले गोळे छोटे छोटे जरा. आपण छोलेची भाजी करायची, बटाटा छोले. आणि सो आता इकडे सगळे खडे मसाले वगैरे टाकून, हळद, मीठ, बटाटा टाकून आपण ते 2-3 शिट्ट्या घेऊया. इकडे ताई आलेल्या आहेत मदतीसाठी आणि सगळे मिळून आम्ही करतोय.
इकडे कांदा भाजून घेतला भाजीसाठी मस्त.
त्याच्यामुळे आता इकडे मसाला भाजून घेते त्याच्यासाठी. आणि सगळ्यांनी केलं तरच होतात. असं घरात काही कार्यक्रम असला ना तर सगळ्यांनी मिळून मिसळून केलं तरच होतं.
हो, चालतंय.
सो ताईंना म्हणलं होतं लवकर या आणि मला मदतीसाठी, म्हणजे मला ॲक्च्युली अंदाज कळत नाही, म्हणजे असं जास्त लोकांचा असेल तर.
तर हा थोडा भाजून घेतला होता टोमॅटो. इकडे आता मी पुलाव टाकतीये.
मग इकडे भाताची तयारी चालू आहे, पुलाव पण बनवायचा होता, सो त्यामुळे तयारी चालू आहे.
अवस्था बघा, सगळ्यांनी मिळून पटपट पटपट करून टाकले. आता पुलाव टाकतोय. मास्टर शेफ आलेत आमच्याकडून.
घे का कपडा.
त्यांच्या हा हा एक मिनिट. इकडं करते बघ, बोलाच नाही, भूल गए.
तू ये इकडं.
ऐसा ऐसा. हा, मस्त फुलं आहे. आता फक्त त्याच्यात टाकायचं का? बघा, ऑर्डर असेल तर पटपट पटपट मला कमेंट करायला पाठवते. चला पटा पटा पटा. येस, बघा मस्त भाजी तर्री आली आहे. कशी झाली आहे भाजी? चला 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 पटकन चला. जेवायला बसा, जेवायला बसा. हिवाळ्यामध्ये कंडक्टर बघा, हिला आहे का, हिला आहे का? हा, मला कंडक्टर म्हणती. हा, पलट गाडीला बसून घ्या, बसून घ्या. का मग घट्ट होणार. चला, मस्त ट्रीट मिळाली आहे बघा. चला घ्यायचे जराशे पिक्चरला लावायचे. भाजी गरम झाली बघा. फ्लॅटवर आपली गाडी आली आहे. येऊ द्या, येऊ द्या. माझी एक चप्पल आहे, दुसरी चप्पल कुठे? इकडे बघा, सगळं डेकोरेशन चाललंय. बाळाचे बाबा डेकोरेशन बनवतात. ही मुलगी रुसून बसली आहे. हिला घरी जायचंय. हो, हिला सोडा घरी. गप्प गप्प गप्प. सोडणार तुला सासरी सोडू. आणि इकडे आई सगळ्यांना चहा देते. ऐ चला, इकडे थोडी तयारी चालू आहे. इकडे दादा वहिनी आलेत. हाय करा. आधी दादा वहिनी आली आहे. तर सगळे आता कार्यकर्ते येत आहेत. आणि इकडे अशा प्रकारे छान सजावट केली.
इकडे अण्णा आहेत. तर आता बघूया, चला. आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे. फोकस.
आणि अशा प्रकारे ह्यांची एंट्री झालेली आहे.
हा, या या या, welcome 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 welcome.
अगं माझ्याकडे.
बसलेत बघा. हा, टाकू का मामी? टाकायचं का यांच्या बोला, यांच्या अंगावर टाकायचं का?
मी काय म्हणते, जेवढे आले तेवढे
हो, हळदी कुंकू करून घेऊया. हो.
कारण ते बाळ पण
चला का, हळदी कुंकू करून घेऊ. कोण कोण आलाय?
20 मिनिट हो गए, 5 मिनिट.
इकडे रोशन मामा आलाय. रोशन मामा,
रोशन मामा आला.
घेतलं. तू दिसला पाहिजे. सगळे आले. सगळे काही झाले. ते पहिलं ते. खणखणीत आहे.
एक जण हळदी कुंकू लावा आणि एक जण या साईडला थांबा, त्या साईडला. दोघींचं पण होईल. ए, लावू तू बी हळदी कुंकू लावू ना त्यांना. मग दोघींचं पण होईल ना. दोघी पण लावा हळदी कुंकू, दोघींचं पण होऊन जाईल.
तिच्याजवळ दिलं बाळाला.
संतोष बाजूला सर, त्यांचं होऊन द्या आधी. त्यांचं.
अच्छा, इथं चालू आहे का? सॉरी सॉरी.
तसं नाही.
राहू, ए, काव्या. डबू, ए डबू, डबू. ती आता नका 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 उठू, इकडे उठू.
आणि हळदी कुंकू पण लावा.
आई म्हणजे
तुमचा चष्मा भरला. हे तुम्ही बसा ना इथे, या दोघी.
किया किया फोकस. कसल्या बॉटल्स? नो, ते सिक्रेट होतं ना. मी पण देणार. म्हणजे मी विचारच करत होते पिशवी देणार की नाही. मी म्हटलं आम्ही पिशवी पण देणार. सगळ्यात आधी पिशव्याच वाटायच्या होत्या. डायरेक्ट पिशवीच. बघा पोरं झाल्यावर कसं असतं. अहं.
नाही नाही, झोपेत उठलं मी.
व्हिडिओ निकालने का काम लगा. कोण आहे?
अरे वो बोझेंगा ना.
हे टाका लवकर म्हणजे. ए शमिका, शमिका, मस्करी बंद कर. त्याच्या डोक्यावर चालला रडते. त्याच्या डोक्यावर हात ठेव.
काय रे? बाय.
गाई छोट्यांसाठी गिफ्ट काढतीये. फक्त लहान मुलांसाठीच आहे, आपल्याला नाही. वा, सगळ्यांचे गिफ्ट गिफ्ट गिफ्ट.
तुम्हाला नाही दोघांना, तुम्हाला संपले.
आता काय करायचं?
हिला पण नाहीये. अगं, हिला पण नाहीये.
अरे चालतंय, नाही बाळा, नाही. ऍक्टिंग आहे बघ, त्याला कळलं तुझी ऍक्टिंग की म्हणा मामीला.
Thank you.
किसको छुट्टी नाही, किसको छुट्टी नाही. चलो. आणि आणि ही जिलबी कशी वाटणार आहे? जिलबी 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 जिलबी. सो आई सगळे जेवायला बसले. Okay okay.
अगं तुझं नशीब आमच्या मामीच्या शेजारी बसले.
ते आधी म्हणले मला नको.
हो, भरवा की आता, भरवा भरवा. ए आई, सर की घे की आई, असं काय असते? अगं कर की आई. नाही नाही, त्यांना तिलाच भरवायचंय. नाही, त्यांना तिलाच भरवायचंय, त्यांना तिलाच. म्हणजे चॅलेंज लागलंय वाटतं काहीतरी.
ए मामा पण कुठे सांगतो.
बघा ह्याचं चॅलेंज आहे.
नाही, मी चालेल बाहेर.
ह्यांचं चॅलेंज आहे.
आतापर्यंत या पोरीला चालेल.
म्हणजे आई, त्याचं चॅलेंज लागलं होतं की है ना.
नाही नाही, हिचा नाही लाड केला, ताईचा केला. हिचा
नाही, दोघींचा केला. आम्ही लाडकी शहाणी.
नाही, हिचा कमी लाड.
एवढंही खरं नव्हतं बोलायचं. त्याला जर घेऊन नाही तर म्हणायचे का, लोक म्हणायचे तुम्ही तुमच्या पोराला इथं ठेवलंय. हा, मला तसंच म्हणायचं. ओ, हे काय, हे पोरगं इथं तुमच्यापाशी राहतं. ह्याला का तुम्ही ठेवलंय तुमच्यापाशी?
दोन्ही.
गाईज, यांचा बड्डे आहे आणि आता 12 वाजता बड्डे सुरू होईल, त्याच्यामुळे आम्ही गडबडीमध्ये सन सिटीमध्ये आहे. तिथून पटकन केक घेतला. हां, काय, तिथून पटकन केक घेतला. आता पटकन निघतो, यांना जेवायचं पण आहे, टिफिन माझ्याकडेच आहे.
नाही, तिकडे कुठं?
<clears throat> चला मग पटकन केक पण कट करूया. जायचं आहे दोघांना, ऑफिस आहे, त्याच्यामुळे आता केक कटेपर्यंत अजून थोडा टाईम आहे.
नाही, माझं आहे ना, मला मग 3-4 वाजेपर्यंत जायला लागतं ना.
तर आता हे दोघं निघाले.
बापरे, हे काय त्यांनी दिले की त्याला तुला?
अरे दिलं बरोबर, नीट जावा.
म्हणजे होतील माझे.
Bye bye, good night.
उद्या जाऊन परत काम करायचं, मग झोपायचं. काय वाईट जाऊ का?
हा ना, तर काय करणार आहे काम तर. चला, let's go. सगळ्यांना झोप आल्यात कारण 12:30 होत आले. आम्ही थकलोय, बाबाही थकलेले आहेत, बाहेर गेले होते आणि हिला तर खूप झोप आली आहे. चला कट करा, धरा थोडं जवळ घ्या ना, एक फोटो काढते. जा ना, तुमचा आहे ना. पहिला विश मागा काहीतरी, एक विश मागा पटकन. डोळे बंद करा, एक विश मागा खरंच. ओके चला. मागितली त्यांनी wish. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you, may God bless you. जा चार बाबाला. May God bless you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.